मालवणी कवी दादा मडकईकर यांचा सुर्गेची वळेसार मालवणी काव्यसंग्रह आणि 450 म्हणींचा संग्रहाचं प्रकाशन मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री तथा पालकमंत्री मुंबई उपनगर ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या हस्ते सोमवारी 26 मेला सायंकाळी 6 वाजता पु ल देशपांडे साहित्य अकादमी, लोककला दालन, तिसरा मजला, सयानी रोड, प्रभादेवी, मुंबई इथं हा सोहळा पार पडणार आहे. सुर्गेची वळेसार मालवणी काव्यसंग्रह आणि 450 म्हणींचा संग्रहाचं प्रकाशन मंत्री शेलार करणार आहेत. दादा मडकईकर यांनी चान्यांची फुला, आबोले चुवळेसार, कोकण हिरवेगार असे मालवणी काव्यसंग्रह लिहिले. आपल्या खास शैलीनं रसिकांच्या हृदयात वेगळं स्थान निर्माण केलं. कोकणातील लोकसंस्कृती, सणवार, परंपरा, लोककला आणि इथला निसर्ग त्यांनी आपल्या काव्यातून उलगडलाय. आता सुर्गेच्या वळेसारातून कवितांचा सुगंध साता समुद्रापार दरवळला जाणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.